मूलभूत गोष्टींकरता गावातनं लोक शहरामध्ये येतात. आलेल्या लोकांना त्या ठिकाणी राहायला जागा नसते, मग झोपडपट्ट्या तयार होतात, अतिक्रमण होतात, पिण्याच्या पाण्याची समस्या निर्माण होते, घनकचऱ्याची समस्या निर्माण होते, सांडपाणी नदीतनं नदीतनं आपल्या नाल्यातनं व्हायला लागतं, त्यातनं मच्छर होतात, डास होतात, त्यातनं रोगराई होते, दुर्गंधी होते. शहराचं जीवन हे या वाढत्या लोकसंख्येमुळे त्या ठिकाणी सातत्याने खराब होताना आपण बघितलं. पण सत्तर वर्ष या शहरीकरणाकडे पूर्णपणे दुर्लक्ष करण्याचं काम त्या त्या वेळच्या सरकारने केलं. पहिल्यांदा मोदीजींनी आल्यानंतर सांगितलं, आपली शहरं विकासाचं केंद्र झाली पाहिजेत. ही शहरं देशाच्या जीडीपीचा पासष्ट टक्के जीडीपी तयार करतात. शिक्षण आणि आरोग्याच्या सोयी इथे आहेत, रोजगार शहरामध्ये आहे. आणि म्हणून शहरात राहणारा गरीब, शहरात राहणारा मध्यमवर्गीय याच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याकरता या शहरीकरणाचं नियोजन केलं पाहिजे. आणि म्हणून पहिल्यांदा आपल्या देशामध्ये मोदीजींनी शहराकरता देखील योजना सुरू केल्या. स्मार्ट सिटीची योजना, अमृत शहरांची योजना, स्वच्छ भारत शहरी योजना, प्रधानमंत्री आवास योजना शहरी योजना, या वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून हजारो कोटी रुपये हे मोदीजींनी या ठिकाणी आपल्याला दिले आणि त्यातनं आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या शहरांमध्ये परिवर्तन होताना आपण सगळ्यांनी बघितलं. पूर्वी शहरांना शंभर कोटी रुपये देखील मिळत नव्हते, पण मोदीजींमुळे पाचशे पाचशे कोटी रुपयाच्या योजना या शहरामध्ये आपण या ठिकाणी करायला लागलो. वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या स्वप्नांना पंख देण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून झालं. आणि सोलापूरमध्ये तर सोलापूरकरांना खरे पंख देखील आम्ही दिले. इथलं एअरपोर्ट, लोक म्हणायचे इथे कधी विमान सेवा सुरू होणार नाही, पण इथली विमान सेवा आम्ही सुरू करून दाखवली. आज विमान सेवा नियमित केली. पुढच्या टप्प्यामध्ये या ठिकाणी नाईट लँडिंगची व्यवस्था देखील आम्ही करणार आहोत. याचं कारण आहे, एक काळ असा होता एखादं विमानतळ श्रीमंतांची निशाणी होती, पण आता विमानतळ ही केवळ श्रीमंतीची निशाणी नाही आहे. ज्या शहरातलं विमानतळ चालतं, ज्या शहरातल्या विमानतळावर फ्लाईट उतरतं, त्याच शहरात उद्योग जातात, त्याच शहरात व्यापार वाढतो. जिथे एअरपोर्ट नाही, जिथे फ्लाईट नाही, त्या ठिकाणी उद्योजक आता जात नाही. आणि म्हणून हे केवळ कोणाला तरी हैदराबादला, कोणाला तरी दिल्लीला, कोणाला तरी मुंबईला जाण्यापुरतं हे एअरपोर्ट केलेलं नाही, तर पुढच्या सोलापूरच्या औद्योगिक नगरीला पुन्हा भरभराटी आली पाहिजे याकरता या एअरपोर्टचं काम आपण केलं. आणि सोबत आपल्या मोदीजींनी या ठिकाणी वंदे भारत ट्रेन देखील या सोलापूर करता सुरू केली. आज आपण बघा, मोदीजींचं तर या सोलापूरवर इतकं प्रेम आहे. आता नुकतंच या ठिकाणी सोलापूर जिल्ह्याकरता एक नवीन रस्ता हा मोदीजींनी दिला, नाशिक सोलापूर अक्कलकोट. काही लोकांना असं वाटत असेल हा मधलाच कुठला तरी रस्ता आहे, हा मधलाच कुठला तरी रस्ता नाही आहे. हा एक असा महामार्ग आहे की जो तुम्हाला नवीन होणाऱ्या वाढवण बंदराशी जोडतो. वाढवण बंदर जे देशातलं सगळ्यात मोठं बंदर आहे, जे जगातल्या पहिल्या दहा बंदरांपैकी एक आहे. आणि मोदीजींचं विजन आहे, पूर्वी जिथे बंदर व्हायचं तिथेच विकास व्हायचा, आता ही बंदराच्या माध्यमातून होणारा विकास हा गावोगावी पोचवण्याकरता रस्त्यांचं जाळं हे विणण्याचं काम चाललंय. आणि आता हा रस्ता झाल्यामुळे आपलं सोलापूर वाढवण बंदराशी थेट त्या ठिकाणी जोडलं जाणार आहे. आणि त्यासोबत मुंबई दिल्ली जो महामार्ग आहे त्या महामार्गाशी देखील आपण त्या ठिकाणी जोडले जाणार आहोत. त्यामुळे औद्योगिकरणाकरता एक नवीन इकोसिस्टीम ही त्या ठिकाणी सुरू होणार आहे. पंढरपूर, तुळजापूर, अक्कलकोट, गाणगापूर हे पर्यटनाचं सर्किट आपण केलं आहे आणि त्याच्या मध्यभागी असलेलं आमचं सोलापूर हे खऱ्या अर्थानं या ठिकाणी पुढच्या काळामध्ये पर्यटनाचं इंजिन म्हणून, पर्यटनाचं न्यूक्लियस म्हणून या ठिकाणी काम करणार आहे. आज आपण बघा, आपल्या प्रधानमंत्री महोदयांनी सांगितलं, शहरामध्ये राहणारा जो प्रत्येक गरीब आहे या गरीबाला घर मिळालं पाहिजे. प्रधानमंत्री आवास योजना सुरू झाली. सोलापूर प्रधानमंत्री आवास योजनेचं एक सर्वात मोठं उदाहरण आहे. मागच्या काळात मालकांनी आम्हाला बोलवलं होतं, पंधरा हजार घरांचा प्रकल्प आम्ही त्या ठिकाणी उद्घाटित केला. त्याच्या आधी तीस हजार घरांचा प्रकल्प उद्घाटित केला. गरीबातल्या गरीब माणसाला घर देण्याचं काम आपण करतोय आणि त्यासोबत झोपडपट्टीमध्ये राहणारा जो व्यक्ती आहे त्यालाही आता घर आपण देतो आहोत. पण हे देत असताना एक अडचण समोर आली, त्यांच्याजवळ त्यांच्या जमिनीचा मालकी हक्काचा पट्टा नाही. दोनच महिन्यापूर्वी आपण राज्याच्या मंत्रिमंडळात निर्णय केला, आता घराकरता झोपडी करता ज्यांनी अतिक्रमण केलं असेल अशा प्रत्येकाला त्याच्या जमिनीच्या मालकी हक्काचा पट्टा आणि पी आर कार्ड आपण देणार आहोत. आणि त्यात ज्याचं कच्चं घर असेल त्याला प्रधानमंत्री आवास योजनेत पक्क्या घराकरता पैसे देखील आपण देणार आहोत. एक प्रकारे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काम चाललेलं आहे. रेल्वे मार्गाचं विस्तारीकरण चाललं आहे. या ठिकाणी अक्कलकोट रोड आणि होटगी रोडवरच्या ज्या औद्योगिक वसाहती आहेत तिथेही आपण व्यवस्थांचा विस्तार करतो. सोलापूर स्मार्ट सिटीच्या माध्यमातून आठशे त्र्याऐंशी कोटी रुपयाचे प्रस्ताव आपण केले आहेत. यामध्ये एन टी पी सीचं योगदान असेल दोनशे पन्नास कोटीचं, नगरोत्थानचे तीनशे त्र्याऐंशी कोटी रुपये असतील. या सगळ्या माध्यमातून अनेक कामं या ठिकाणी आपण केली. पण मला आठवतं, मी सोलापूरकरांना सांगितलं होतं, बंद पाईपलाईननी तुमचं पाणी आणू, त्यावेळेस मान्यता दिली, काम सुरू केलं. मध्यंतरीच्या काळामध्ये उद्धवजींचं सरकार आलं, नेहमीप्रमाणे त्यांनी त्या ठिकाणी स्थगिती दिली, कामाचा सत्यानाश केला. पुन्हा तुमच्या आशीर्वादाने सरकार आलं, अत्यंत वेगानं आपण त्या पाईपलाईनचं काम पूर्ण केलं. आणि आता दुसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही पाईपलाईनचं काम करून थांबलो नाही, साडेआठशे कोटी रुपये पुन्हा सोलापूरला मी दिले, त्याचंही टेंडर काढलं. सोलापूरकरांना माझा शब्द आहे, आमच्या या टेन्युअरमध्ये सोलापूरच्या प्रत्येक घरामध्ये दररोज पिण्याचं स्वच्छ पाणी आणल्याशिवाय आम्ही आता थांबणार नाही. एकही घर सोलापूरचं सुटणार नाही. प्रत्येक घरामध्ये पिण्याचं पाणी आम्ही त्या ठिकाणी आणू. आणि आता ही योजना केवळ आताच्या लोकसंख्येचा विचार करून घेतलेली नाही. दोन हजार सत्तावन्न साली या शहराची जी लोकसंख्या असेल त्या लोकसंख्येला पुरेल इतकं पाणी या योजनेच्या माध्यमातून आजच आपण या ठिकाणी आणतो आहोत. म्हणजे पुढच्या काळात कधीच सोलापूरला प्रश्न येणार नाही. मलनिस्सारणाचा प्रकल्प या ठिकाणी आपण दिला, चारशे बेचाळीस कोटी रुपये त्याकरता दिले. विद्यमान मलनिस्सारण व्यवस्थेत सुधारणा आपण करतो, एकशे सत्याऐंशी कोटी रुपये त्याला दिले. शिवछत्रपती महाराजांचा चौक, रूपा भवानी चौक, इंदिरानगर, शानदार चौक, मोलाली चौक, camp, Sangameshwar college, railway station, Mahatma Gandhi प्राणी संग्रहालय, लिमयवाडी, रामवाडी, विजापूर रोड, आसरा या सगळ्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात हा विस्तार आपण सुरू केलेला आहे. आणि सोबतच स्ट्रॉम वॉटर ड्रेन करता नव्याण्णव कोटी रुपये आपण दिले. सोलापूर शहरामध्ये अंतर्गत रस्ते करण्याकरता दोनशे सत्तावीस कोटी रुपये आपण दिले. आणि त्यासोबत माननीय प्रधानमंत्र्यांनी आपल्या सोलापूरला शंभर ई बसेस देखील दिलेल्या आहेत आणि त्याच्या चार्जिंग स्टेशनचं काम एका महिन्यामध्ये आपण या ठिकाणी पूर्ण करतो. आता या ठिकाणी इंदिरा गांधी स्टेडियमचं आधुनिकीकरण झालंय.
मोठ्या प्रमाणात जुन्या चाळी ज्या आहेत या चाळींच्या पुनर्विकासाच्या संदर्भात आपल्याला कल्पना आहे, उद्धवजींच्या काळात काही चुकीचे निर्णय झाले, ते निर्णय देखील आम्ही या ठिकाणी बदलणार आहोत आणि त्यांच्याही विकासाला मोठ्या प्रमाणात चालना देण्याचं काम आम्ही करणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आमच्या तरुणाईची इच्छा होती या सोलापूरमध्ये आय टीचा पार्क झाला पाहिजे. I T पार्ककडे वाटचाल सुरू झाली, जागा निश्चित झाली, जागा अलॉट करून त्या ठिकाणी एक आधुनिक I T park तयार करून सोलापूरच्या तरुणांना याच सोलापूरमध्ये काम आपण मिळवून देणार आहोत. बंधू भगिनींनो, आपल्याला सोलापूरचं चित्र बदलायचं आहे. आम्ही काही केवळ कोणाला महापौर बनवण्याकरता, कोणाला नगरसेवक बनवण्याकरता या ठिकाणी निवडणुकीत उतरलेलो नाही. सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवण्याकरता या ठिकाणी उतरलो. या यंत्रमाग नगरीमध्ये आमच्या यंत्रमागाच्या सगळ्या उद्योगाला त्या ठिकाणी वेगवेगळ्या सवलती देऊन पुन्हा एकदा त्याला उभारी कशी येईल या संदर्भात जो पॅटर्न आपण इचलकरंजीला केला तोच पॅटर्न आता या ठिकाणी देखील आपण केल्याशिवाय पुढच्या काळामध्ये राहणार नाही, हे सांगण्याकरता मी आलो आहे. बंधू भगिनींनो, आम्ही केवळ आश्वासन देणारे लोक नाही आहोत, करणारे लोक आहोत. तुम्ही बघा, तुमच्या आशीर्वादानं मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पूर्ण बहुमताने आपलं सरकार आलं. एकट्या भाजपला अभूतपूर्व अशा एकशे सदतीस जागा मिळाल्या. लगेच काही लोक म्हणायला लागले, आता भाजपवाल्यांना इतक्या जागा मिळाल्या, आता यांना कोणाची आवश्यकता नाही, त्यामुळे पहिलं काम हे करतील, लाडकी बहीण योजना बंद करतील. लाडक्या बहिणींनो, एक वर्षापेक्षा जास्त कालावधी झाला लाडकी बहीण योजना बंद झालेली नाही. आणि तुम्हाला मी सांगतो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना ही कधीच बंद होणार नाही. पण या ठिकाणी पालकमंत्री महोदय, देशमुख मालक, आमदार साहेब, सगळ्यांना तुम्हाला माझी विनंती आहे, आता यापुढे माझ्या लाडक्या बहिणींना केवळ लाडकी बहीण ठेवू नका. या लाडक्या बहिणीच्या भरोशावर पुन्हा एकदा तुम्हाला विजय मिळणार आहे आणि विजय मिळाल्यानंतर माझ्या लाडक्या बहिणींना लखपती दीदी करा, लखपती दीदी.
आपल्या मोदीजींनी लाडक्या बहिणींकरता लखपती दीदीचा कार्यक्रम दिलेला आहे. महाराष्ट्रामध्ये पन्नास लाख लाडक्या बहिणींना ऑलरेडी आम्ही लखपती दीदी केलाय. पुढच्या चार महिन्यात हा आकडा एक कोटीपर्यंत जाणार आहे. त्यामुळे यानंतर महानगरपालिकेत मेयर बसल्यानंतर जेव्हा जेव्हा सोलापूरला येईल, मी महापौरांना, नगरसेवकांना, आमदारांना, पालकमंत्र्यांना काय कामं झाली हे विचारीन, पण त्यात सगळ्यात पहिल्यांदा विचारीन माझ्या सोलापूरमधल्या किती लाडक्या बहिणींना तुम्ही लखपती दीदी केलं याचा मला पहिल्यांदा हिशोब द्या आणि मग पुढे काय मागायचं आहे ते मला मागा, कारण या माझ्या लाडक्या बहिणी पुढच्या काळामध्ये अर्थव्यवस्थेला चालना देणार आहेत. आणि म्हणून मी आज एवढंच सांगण्याकरता आलो आहे, आपला आशीर्वाद हवाय. सोलापूरकरांचं भाजपवर प्रचंड प्रेम आहे. सोलापूरकर व्यक्ती पाहत नाहीत, सोलापूरकर कमळ पाहतात, कमळावर त्या ठिकाणी बटन दाबतात. कमळ हे लक्ष्मीचं वाहन आहे, कमळ हे समृद्धीचं निशाण आहे. कमळ चिखलामध्ये फुलतं पण त्याच्यावर कधीच डाग पडत नाही, असं आपलं कमळ आहे. त्यामुळे येत्या पंधरा तारखेला त्या ठिकाणी मतदानाच्या केंद्रावर जायचं, फार विचार करायचा नाही. प्रत्येकाला चार मतं द्यायची आहेत, चार वोट द्यायचे आहेत. ज्या चार ठिकाणी कमळाचं बटन दिसेल तिथे बटन दाबायचं, बाहेर यायचं आणि सोळा तारखेला आपला महापौर निवडून द्यायचा. बंधू भगिनींनो, पंधरा तारखेला कमळाची काळजी तुम्ही घ्या. सोळा तारखेपासनं पाच वर्ष तुमची काळजी हा देवा भाऊ घेईल, हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Hello hello hello, check check. आणि या निमित्तानं.
सर्व सोलापूरकरांचे माननीय मुख्यमंत्री, माननीय पालकमंत्री, सर्व आमदार, खासदार आणि सर्व सोलापूरकर तमाम जनतेचे हार्दिक धन्यवाद, हार्दिक आभार.